मित्रांनो नमस्कार. आपण जॅकी 92 18 ह्या हरभऱ्याची लागवड केलेली आहे टोकन यंत्राद्वारे. बघा, पाठीमागं एक 7-8 दिवसाखाली एक ह्याचा आपण व्हिडिओ बनवला होता. हे बघा, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मर वगैरे अजिबातच नाही झाली. मी ह्याला ट्रायकोडर्मा जैविक बुरशीनाशक लावलं होतं. आपल्याला बुरशीनाशकामध्ये म्हणजे दोन आपलं प्रक्रिया करता येतात, एक रासायनिक आणि एक जैविक. जैविकमध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा वापरू शकता आणि रासायनिकमध्ये तुम्ही बीज प्रक्रियेसाठी भरपूर असे बुरशीनाशक आहेत, ते आपण वापरू शकता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की दोन्ही एका वेळी करू शकत नाही, कारण एक तर तुम्हाला जैविक करावं लागेल किंवा रासायनिक करावं लागेल. कारण जैविकमध्ये असते तर ते मित्रकिडे असतात, जे त्या ठिकाणी असलेली बुरशी खाऊन टाकतात. त्याच्यामुळे आपल्या पिकाला म्हणजे नैसर्गिकरित्या ताकद भेटते आणि ते नैसर्गिकच असते. आणि रासायनिक म्हणलं तर सांगायची गरज नाही, त्याच्यामुळं पिकाला पण थोडाफार हे होतं, पण बुरशी मारण्यासाठी रासायनिकचा पण आज मोठ्या प्रमाणावर वापर आहे. आणि सहसा ट्रायकोडर्माचा वापर शेणामध्ये सुद्धा घालून करतात. आणि लक्ष करा, असं हरभऱ्याची मर अजिबातच नाही झाली, कुठंच नाही झाली. हे आपण टोकन यंत्राच्या यानं कुठं एक कुठे दोन, हे 5.5-6 इंच अंतर आहे हे दोन झाडातलं. हे 4 फुटी बेड आहेत, बेडच्या दोन्ही साईडला केलेलं आहे. हे बघा, हे कुठं दोन आहेत, दोन आहेत, हे बघा, हे एक आहे, हे दोन आहेत, हे एक आहे, एक हे एक आहे, म्हणजे 1 2 1 2 बी पडलेलं आहे. आणि हरभऱ्याला आता पाण्याची आवश्यकता म्हणलं तर सध्या तर याच्यामध्ये ओल आहे, लागेल तसं पाण्याला आपलं हरभऱ्याला पाणी द्यायचं. मी नंतर पण व्हिडिओ बनवतो ह्याचा. हे बघा, हे मध्ये आपला शेवगा आहे, शेवग्यामध्ये आपण केलेला आहे. आणि हरभऱ्याचं कसं आहे, शेंडे खुडणी केली काय न केली काय चालते. हे जॅकी 92 18मध्ये आहे ना, ॲटोमॅटिक फूट पण करते. आपल्याला खुडं वाटलं खुडा शेंडे किंवा नाही. आणि हे सर्व दुरून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पसरलेलं पीक आहे, म्हणजे सगळीकडेच येते हे महाराष्ट्रात. पण माझ्या म्हणण्याचा म्हणजे व्हिडिओ करायचा एवढाच उद्देश होता की बाबा तुम्ही हरभरा पेरायच्या अगोदर जैविक किंवा रासायनिक दोन्हीपैकी कोणतीही एक बीज प्रक्रिया केल्याशिवाय तुम्ही हरभरा पेरू नका. कारण बीज प्रक्रिया करणे आता एकदा जर हरभरा मरायला चालू झालं ना, भयानक मरते, पुन्हा मग कोडं पडते, पुन्हा वेळ जाऊ गेल्यास काहीच फायदा नाही. हरभऱ्याला पुन्हा वरून तुम्ही कितीही फवारणी करा, काहीच फरक पडणार नाही.
कारण बीज प्रक्रिया सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे याच्यामध्ये. तुम्हाला सांगतो, 25%पर्यंत उत्पादनामध्ये 25%पर्यंत बीज प्रक्रिया महत्त्वाची असते. त्याच्यामुळे बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणीच करायची नाही. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणलं तर आता आपण ट्रॅक्टरच्या माध्यमातून पेरताव आणि 40-40 किलो एकरी टाकताव, तर हे एवढं बी पण वापरायची गरज नाही. हे आपल्याला एकरी फक्त 15 किलो बी पडलेलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.